काही सांगितलं नाही आम्हाला आणि हे प्रकरण दाबण्यासाठी त्याला मार त्याला मारलंय हे प्रकरण दाबण्यासाठी पोराला फाटकडी नाही वाजवली गाडी नाही चालवायला तो पोरगा कसा बंदूक बॉडी ताब्यात घेणार आता बॉडी आम्ही ताब्यात घेणार नाही आम्हाला न्याय भेटायला पाहिजे आम्हाला न्याय पाहिजे आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही आणि याच्यात चौकशी व्हायला पाहिजे पूर्ण आजपर्यंत आणि शाळेचा शाळा प्रश्नजन पण याला जबाबदार आहे आणि या शाळेतले जेवढे हात बांधे असतील तर त्यांना पण शिक्षा व्हायला पाहिजे कसली काय हे बघा आज चिठ्ठी जे आहे ना हे बघा आज चिठ्ठी जे आहे ना ते पैसे पाठवायला त्यांनी दिला होता त्या कैदी नंबरने आम्हाला लिहून दिलं तर आतमध्ये कैदी होता तो आणि हा टोकन नंबर आम्हाला दिला होता भेटण्यासाठी कुठे कुठे भेटणार नाही हे तुम्हाला कोणावर संशय आज म्हणजे पोलिस लोकांना कोणतरी पैसे दिले असतील पोर पैसे दिले असतील तर पैसे काढले असतील पोलीस लोकांना आम्हाला म्हणणं एवढं आहे याच्यात पोलिसवाले पण जबाबदार आहेत आणि ते मारणारा पण आहेत आणि हे शाळेच्या शा प्रशासन आहेत ते पण पैसे दाबून काम केलेलं आहे एक, एक आरोप केला जातो की अक्षय न पहिल्यांदा पोलिस अधिकारी हे होऊ शकत नाही हे होऊ शकत नाही आम्ही जे बोलणं केलेलं आणि तो आतमध्ये गेला होता आणि आम्हाला सांगितलं ना की साडेपाच वाजता तो घेऊन जाणार आहे आम्हाला काहीच सांगितलेलं नाही याच्यात तो आतमध्ये वैतागलेला होता नाही नाही काहीच नाही तो हसून खेळून आणि आतमध्ये गेला साहेब तो बोलला की तो बोलला की मला चार रुपये वाटतो खायला घ्यायला आम्ही चाललो आता हे बघा आम्हाला नंबर पण दिलेला आहे हा नंबर बघा हे बघा हे बघा हे बघा हा नंबर पण दिलेला हे बघा हा नंबर पण दिलेला आम्हाला हा हे बघा आता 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 आम्ही घेणार नाही जे याला जबाबदार आहेत त्याला शिक्षा भेटायलाच पाहिजे शिक्षा भेटल्याशिवाय आम्ही गप राहणार नाही हा हे कोणाला या घटनेला या घटनेला शाळा प्रशासन आणि पोलीस हे दोन्ही जबाबदार आहेत पोलीस गुन्हा कबूल केला होता असंही म्हटलं जातं त्यावर हे दबावमध्ये हे हे सगळं दबावमध्ये गुन्हा कबूल करून घेतलेला आहे त्याच्याकडून याचा काहीच त्याचा संबंध नाहीये गुन्हा होता तुम्ही कोटात घेऊन जायचं होतं पहिलं त्याच्यानंतर ठारवा करायचं होतं गोळा कसं म्हणाला तुम्ही त्याला परत अजून बोलत आहे मला तुम्ही अजूनपर्यंत त्याचा गुन्हा शेत शेत नाही अक्षय बंदू फिरकावली हा चुकीच काय गोष्टी काय गोष्ट मी तोरक्षण काय नाही